Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
phaltanमध्ये महिला डॉक्टरनं आत्महत्या केल्याचं प्रकरण सध्या खूपच गाजतंय. आता या प्रकरणावरून Sushma Andhare एकीकडे रान पेटवत असताना दुसरीकडे खासदार सुप्रिया सुळे यांनी त्या महिला डॉक्टरच्या कुटुंबियांची तिथं जाऊन भेट घेतली आहे आणि त्यांचं सांत्वन केले. याशिवाय त्यांनी काही महत्त्वाचे आणि धक्कादायक आरोपसुद्धा केलेत. त्या महिला डॉक्टरच्या मोबाईलचा CDR leak कसा झाला या संदर्भात सुप्रिया सुळेंनी सवाल उपस्थित केलाय. याशिवाय हे आत्महत्या प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होत आहे का अशी शंका सुद्धा त्यांनी उपस्थित केली आहे. सुप्रिया सुळेंनी या संदर्भात आपल्या सोशल मीडियावरती एक पोस्ट सुद्धा शेअर केली आहे. यामध्ये त्या महिला डॉक्टरच्या कुटुंबियांसोबतचे फोटो सुद्धा त्यांनी शेअर केलेत आणि त्यानंतर त्यांनी माध्यमांशी सुद्धा संवाद साधलाय. सुप्रिया सुळे यांनी या प्रकरणाची पारदर्शकपणे चौकशी करण्याची गरज असून त्यासाठी SITची स्थापना व्हावी अशी मागणी सुद्धा केली आहे आणि सोबतच महाराष्ट्राच्या या लेकीला न्याय देण्यासाठी सर्व शक्तीनिशी कुटुंबियांच्या पाठीशी उभे राहणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. त्यांनी प्रेसमध्ये नेमकं काय म्हटलंय तेही बघा.
कुठेतरी हे प्रकरण दाबायची अशी एक भावना लोकांच्या मनात आली आणि त्यांच्या कुटुंबाच्या बोलण्यातही आली. माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी SITची स्थापनाचा जो बोलले त्याचा मी आभार मानते. पण जेव्हा आम्ही ऑर्डर पाहिली त्या ऑर्डरमध्ये माझ्या कुटुंबाने मला असं सांगितलं की ती फुल फ्लेज्ड SIT नाही असा एक समज झालेला आहे. त्याच्यामुळे माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की कुटुंबाला आणि हा सगळा कुटुंबाचा निरोप घेऊन संदीप भैया आणि बाप्पा या दोघांनीही माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे, त्यांच्या कानावरही टाकलेलं आहे. महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार यांचीही भेट संदीप भैयांनी घेतलेली आहे, त्यांच्याही कानावर हा विषय घातलेला आहे. त्याच्यामुळे माझी महाराष्ट्र सरकारला हात जोडून विनंती आहे की एक SIT जी मागणी या कुटुंबाची आणि समस्त महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेची आहे की एक सरन्यायाधीश रिटायर्ड असतील त्यांना त्याची जबाबदारी द्यावी आणि पूर्णपणे पारदर्शकपणे कुठलाही राजकीय हस्तक्षेप न करता त्या कुटुंबाला न्याय देण्याची नैतिक जबाबदारी ही आपल्या सगळ्यांचीच आहे. आणि त्याच्यामुळे या केसमध्ये आम्ही सगळे स्वतः फॉलोअप करणार आहोत. संदीप भैया, सुषमाताई, मेहबूबभाई हे सगळे त्याचा फॉलोअप करतातच आहेत, पण त्याचबरोबर बाप्पा, आता दिल्लीला जेव्हा पार्लमेंटला जातील, त्यांनी निर्णय घेतलाय की ते अमितभाई शहांच्याही कानावर हे सगळ्या वास्तव घालतील, कागदपत्र त्यांनाही दाखवतील. आणि माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की कुठल्याही राजकीय दबाव खाली येऊ नका. ही महाराष्ट्राची लेक आहे आणि त्या महाराष्ट्राच्या लेकीला न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि त्याच्यासाठी जे काय आम्हाला करावं लागेल, राजकारण बाजूला ठेवून आम्ही माणुसकीच्या नात्याने, नैतिकतेने, ताकदीने या कुटुंबाबरोबर उभे आहोत. कोणीतरी तुम्हाला देतंय ना, नाहीतर तुम्हाला कसं कळलं असतं. आता मला सांगा, CDR report हा लीक कसा झाला? सिलेक्टिव्ह लोकांनाच कसा झाला? आरोप प्रत्यारोप झाले. अहो, कुणाची तरी लेक आहे ती आणि तुम्ही असलं करता. एक गलिच्छ राजकारण कुठून सुरू झालंय महाराष्ट्रात, मला आश्चर्य वाटतं. आणि इन्क्वायरी होऊ द्या ना, घाई काय यांना? पूर्ण पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे. ही आपली लेक गेलेली आहे, महाराष्ट्राची लेक गेली आहे, आपली नैतिक जबाबदारी. आणि आम्ही इथे सगळे एवढंच करायला आलोय की ह्याच्यात कुठलाही राजकीय दबाव आम्ही येऊ देणार नाही. जो कोणी गुन्हेगार आहे, कोणी असू देतो, त्याला शिक्षा झालीच पाहिजे. असा इथे हेमाताई पण आहेत, त्याही कुठे गेले? हेमाताईही फॉलोअप घेत होत्या. त्यांनी काही, त्या स्वतः वकील आहेत, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला काही मार्गदर्शनच्या नोट दिलेल्या आहेत. त्यांनी पण केस घ्यायचं त्यांची इच्छा आहे, पण आमची विनंती राहिली आहे की सरकार केस घेते म्हणून आम्ही ताईंना विनंती केली की सरकारलाच आपल्याकडून काय मदत करता येईल त्याच्यावर तुम्ही लक्ष करा. केसमध्ये कुठलीही गोष्टात विस्कळीतपणा येऊ नये. त्यामुळे आम्हाला याच्यात राजकारण अजिबात करायचं नाही. आम्ही माणुसकीच्या नात्याने इथे सगळे आलोत, म्हणून मी हात जोडून माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करते. माझी विनम्र विनंती आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी कृपा करून कुणालाही क्लीन चिट देऊ नका. आमचा विश्वास आहे तुमच्यावर.
ताई, तुम्ही एकीकडे म्हणताय राजकारण करू नये यात कुणी, परंतु दुसरीकडे सत्ताधारी जो पक्ष आहे आणि त्या पक्षातील जे काही लोक आहेत, महिला आयोगाचे अध्यक्ष असतील किंवा मंत्री जयकुमार गोरे असतील किंवा स्वतः मुख्यमंत्री असतील, यांनी क्लीन चिट देण्याबरोबरच या पीडितेच्या चारित्र्यावर देखील शिंतोडे उडवण्याचं काम केलंय.
मला अतिशय वाईट वाटलं त्याचं, म्हणजे मला अपेक्षा नव्हती. आणि देवेंद्रजींकडून माझ्या, जरी आम्ही विरोधक असलो तरी माझ्या अपेक्षा आहेत, ते या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे माझी एवढीच त्यांना हात जोडून विनम्र विनंती आहे की तुम्ही कुणालाही इन्क्वायरीच्या आधी क्लीन चिट देऊ नका हो. ही कुणाची तरी लेक आहे आणि इन्क्वायरी आहे ना, जबाबदारीचं पद आहे ना मुख्यमंत्री असणं, ही कुणाची तरी लेक आहे. आणि बाकीचे काय करतात तो त्यांच्या सरकारचा भाग आहे, त्याच्यामुळे त्याची जबाबदारी मला असं वाटतं आपण माननीय मुख्यमंत्र्यांनाच विनंती करावी की तुमचे लोक काय बोलतात हे माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना आवरावं, अशी माझी विनम्र विनंती आहे. कारण त्या कुटुंबाचा वर केवढं मोठं दुःख आहे, त्याचा कधीतरी विचार करा ना कोणीतरी.